नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात मोठी वाढ होणार आहे. कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला स-, महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोशल बेल आयकॉन दाबून सांगा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे आताच्या क्षणाची. स्क्रीनवर, अ, बघू शकता निर्यात निम्म्या निम्म्यावर निर्यात बघू शकता. दोन हजार बावीस तेवीसमध्ये पंचवीस लाख पंचवीस हजार टन उच्चांकी निर्यात राहिली. संपूर्ण देशभरात एकूण कांद्याच्या उत्पादनापैकी एक तृतीयांश निर्यात ही बांगलादेशमध्ये होती. येथे कांद्याचे दर वधारले असताना व मागणी असताना देखील बांगलादेशसारख्या प्रमुख आयातदार देशामध्ये रस्ते वाहतूक मार्गाचे निर्यात जवळपास ठप्प आहे. तर समृद्धी मार्गाने चेन्नई, मुंबई, अ, व चेन्नई येथून Sri Lanka, Dubai, Singapore, Malaysia, Vietnam या देशात निर्यात होत आहे. मात्र ती निम्म्यावरच असल्याचं चित्र आहे. एकंदरीतच अशा प्रकारची ही अपडेट आहे. आणि विकासचे उपाध्यक्ष हॉर्टिकल्चर प्रोड्युसर्स एक्सपोर्ट असोसिएशनने यांचं काय म्हणणं आहे बघू शकता. भाजीपाला निर्यातीवर कर शुल्क परतावा चाळीस चार टक्के आहे आणि त्याचप्रमाणे कांदा निर्यातीवर तो लागू करावा. सध्या कांदा निर्यातीवर एक पॉईंट नव्याण्णव टक्के इतकाच परतावा मिळत आहे. सरकार यावर काम करत आहे, मात्र दिरंगाई होत असल्याने त्यावर न-, लवकरच उपाययोजना करण्याची गरज आहे. मनोज जैन, कांदा व्यापारी व कांदा निर्यातदार, लासलगाव. भारता, म-, भारतीय बाजारपेठेत ग्राहकांना गरजेनुसार कांद्याची उपलब्ध, उपलब्धता यावर्षी देशात अधिक होती, त्यामुळे निर्यात वाढीसाठी अनुकूल धोरण अवलंबण्याची आवश्यकता होती, मात्र ते दिसत नाही. केंद्रीय पातळीवर समिती स्थापन, अ, या ठिकाणी होऊन एक दिशा तयार करण्याची गरज या ठिकाणी आहे. अ, एकंदरीतच अशा प्रकारची ही, अ, महत्त्वाची अपडेट आहे. आणि भारत दिगोळे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, अ, जगातील प्रमुख कांदा उत्पादक देश असून सुद्धा सातत्यपूर्ण आणि विश्वासार्ह पुरवठादार म्हणून प्रतिमा टिकू शकतो, अ, टिकू शकलो नाही, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना उत्पादन, अ, उत्पादन दुप्पट करू असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणलेले होते, त्यांचे काय झाले? सरकारने भारतीय, भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे वाटोळे केले आहे. धन्यवाद.